नमस्कार. बऱ्याच ब्युटी टिप्स फॉलो करूनही आणि ब्युटी ट्रीटमेंट घेऊनही तुमच्या चेहऱ्यावरचा ग्लो टिकून राहत नाही आहे का? प्रत्येकाला छान चमकदार तुकतुकीत त्वचा हवी असते आणि त्वचेची काळजी घेण्यासाठी पुरेसा वेळही नसतो. मग अशा वेळी नेमके काय करावे हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. चमकदार त्वचेसाठी दोन अगदी सोप्या आणि घरगुती स्टेप्स मी तुम्हाला सांगणार आहे. हो, फक्त 2 स्टेप्समध्ये तुम्हाला ग्लोईंग स्किन मिळणार आहे आणि तेही फक्त 10 मिनिटात. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो फेसवॉश किंवा क्लिन्झिंग मिल्क असेल त्याने चेहरा स्वच्छ धुवून कोरडा करून घ्या, जेणेकरून चेहऱ्यावरील धूळ, ऑइल आणि मेकअप प्रोडक्ट्स सगळे निघून जातील. त्यानंतर तुम्हाला एक पिकलेले केळी घ्यायचे आहे. या केळीच्या सालाचा वापर तुम्हाला करायचा आहे. केळीचे साल मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पेस्ट तयार करायची. या पेस्टमध्ये थोडासा मध आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हे सर्व मिश्रण एकत्र करून त्याचा लेप चेहऱ्यावर लावून घ्यायचा आहे. केळी हे फळ आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे केळीची सालसुद्धा आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर आणि गुणकारी आहे. केळीमध्ये पोटॅशियम असल्यामुळे त्वचेवर लगेचच चमक येते. चेहऱ्यावर लावलेला लेप तुम्हाला 10 ते 15 मिनिटांनी धुवून टाकायचा आहे. तुम्ही आठवड्यातून 2 वेळा हा लेप चेहऱ्यावर लावू शकता. लेप तयार करताना केळीची साल नेहमी ताजीच घ्यावी. माहिती आवडली असेल तर तुमच्या जवळच्या व्यक्तींना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.